जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. मित्र हो, माझ्या कापूस चॅनलमध्ये आपले स्वागत. व्हिडिओ कृपया लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. महाराष्ट्राच्या संत परंपरेतील युगप्रवर्तक संत समर्थ रामदास स्वामी महाराज यांच्या समाधीकडे जाण्यासाठी हे प्रथम प्रवेशद्वार आणि हे दुसरे समर्थ महाद्वार परळी ग्रामस्थानातल्या सज्जनगड उर्फ सुंदरगड इथे आपले अत्यंत आनंदाने बाहू पसरून स्वागत करते. डाव्या हाताला अंगलाई देवीच्या दर्शनाने गडाची प्रदक्षिणा सुरू होते. तिथे शेजारीच एका छोटेखानी खोबणीत मारुतीची प्रतिमा आढळते. आसपासचे सर्व दूर पसरलेले डोंगर, गावे, डोलणारी शेती आपल्याला प्रफुल्लित करतात. प्रदक्षिणेच्या उत्सुकतेने आपले पाऊले चटाचट उचलत गडाच्या दक्षिण टोकावर पोहोचतात. तिथे अतिशय टुमदार असे धाब्याच्या मारुतीचे मंदिर समर्थांनी स्वतः स्थापन केलेले आहे आणि त्याच्याच साक्षीने भागवत धर्माची पताका उंच आकाशात इतिहासाची साक्ष देत उभी आहे. इथला सूर्यास्त तर प्रेक्षक हो, आपण चुकवूच नये. आजूबाजूस ठोसेघरचा धबधबा, कासपठार, उरमोडी धरणाचे नयनरम्य दृश्य आपल्याला पुन्हा पुन्हा इकडे येण्यास उद्युक्त करते.
करतायत सगळं. काय आता इथले लोक
आता या सुंदर कमानीमध्ये हे हनुमंताचे चित्र नेमके आहे तरी काय असे मनात आले ना, तर समर्थांची कल्याणावर विशेष मर्जी का त्याचा छडा लावणारे हे ब्रह्मपिसा स्मारक आहे. मात्र ते येऊनच पाहायला हवे हो. आणखी थोड्या पुढे उत्तरेकडे खूपच अद्भुत ठिकाण आहे. समर्थ रामदासांची छाटी अचानक हवेत उडाली. स्वामींची कल्याणाला हाक आली. कल्याणाने क्षणार्धात त्या छाटीच्या दिशेने हवेत उडी घेतली. या उपर कल्याण स्वामींच्या समर्थांवरच्या श्रद्धेची आणि समर्थांच्या कृपेची साक्ष ती कोणती? ते अद्भुत ठिकाण याची देही याची डोळी पाहणेच श्रेयस्कर. प्रत्यक्ष छत्रपती श्री शिवरायांच्या पायधुळीने पावन झालेले आणि छत्रपती राजे श्री संभाजी यांच्या जीर्णोद्धाराने पुनर्जीवित झालेली मंदिराची वास्तू इथे अत्यंत दिमाखात उभी आहे. जवळच स्वामींच्या जीवनाचा चित्रात्मक जीवनपट मांडला आहे. खास करून कल्याण स्वामींचे पाण्याचे हंडे, स्वामींच्या कुबड्या आणि वल्कली ही पहाच. श्रीधर कुटीचे स्थान पाहाल तर श्रीधर स्वामींच्या कृपेने ते प्रचंड भारलेले आहे. श्री समर्थ रामदास स्वामी समाधी संस्थानात अनेक भक्तीचे, प्रार्थनेचे, प्रवचनाचे, संगीत, गायन, कीर्तन, अभ्यास, ग्रंथपठण, पारायणे यांचे प्रयोजन होतच असते. वेगवेगळे उत्सव गडावर भक्तांना आकर्षित करतातच. संध्याकाळची रामाची पालखी तर भक्तांना बेधुंद करते. चिकित्सक लोकांसाठी इथे खास अनेक ग्रंथ उपलब्ध असलेली मोफत ग्रंथालयाची व्यवस्था ही या संस्थेचा शिरोमणीच ठरावी. इथे संस्थेचे मुख्यालय आणि भक्त निवासाची खूपच सुंदर सोय आहे हे लक्षात घ्या. समर्थ रामदास स्वामींच्या विचारांचा प्रचार प्रसार आणि समाजाला भक्तीची आस लागावी याहून उदात्त संस्थेचे आणखी ध्येय काय असू शकेल? मग आता आपल्या पुढच्या पर्यटनाचे ठिकाण ठरले ना सज्जनगड.